नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे व मराठ्यांवर हा घाव घालण्याचा खूप मोठा मास्टर माइंड प्रयत्न आहे. मी बार्शीमध्ये होतो. बार्शीमध्ये मी दोन व्हिडिओ बनवले, त्याच्यामुळं ह्या व्हिडिओ बनवायला मला उशीर झालेला आहे, साधारण एक ते दोन दिवस, कारण की बार्शीचं प्रकरण पण खूप महत्त्वाचं आहे. मराठ्यांमध्ये फूट पाडण्याची आता हा सर्व बाजूला घेरण्याचा मराठ्यांना प्रयत्न होतोय व मराठा समाजाला माझी विनंती आहे, जेवढे पण आपली सोशल मीडिया असेल, माझ्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा किंवा उदय असेल, जेवढे पण आपले हे जे व्हिडिओ आहे, राजश्री पाटीलचं जे उपोषण आहे किंवा मराठ्यांना जो घेरण्याचा आता जो प्रयत्न होतोय, आता तुम्हाला जर आपल्या जातीच्या विषयीचे जे व्हिडिओ जर दिसले तर सर्वप्रथम हे सगळ्या पुढे शेअर करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की मराठ्यांना जातीवर घाव घालण्याचा हा प्रयत्न होतोय व याच्यामुळं मराठा समाजामध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे. तर व्हिडिओची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा मित्रांनो. आता महत्त्वाचा विषय असतो तो मी तुम्हाला सांगतो. संभाजीनगरमध्ये जे राजश्री पाटीलचं जे उपोषण चालू आहे हा भाजपचा मराठा समाजावर घाव घालण्याचा खूप मोठा प्रयत्न झालेला आहे. कारण की या ठिकाणी जरांगे पाटलांच्या बरोबर जी व्यक्ती होती किशोर चव्हाण नावाची, ह्या व्यक्तीनी जरांगे पाटलांचं उपोषण चालू असताना शिष्टमंडळात ही व्यक्ती गेली व गेली तशी गेली तर परत आलीच नाही. जरांगे पाटील पण बोलले होते का शिष्टमंडळ गेलं का ते बोललं की तिकडचे गुलाबजामुन इकडच्या गुलाबजामुनपेक्षा लय भारी लागत्या. व हा किशोर चव्हाण हा ही हा छावा संघटनेचा अध्यक्ष आहे किंवा काहीतरी नेता आहे व हा हा कायमच ज्या विरोधी चॅनल मार्फत जे मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा जो प्रयत्न करण्याचा जे व्हिडिओ लोक काही जे बनवता, एक कुलकर्णी अग्नी एका व्यक्तीचा जो चॅनल आहे, आले जर का काहीतरी त्या चॅनलचं नाव आहे, हा त्याच्यावर पण कायम मराठ्यांच्या बाबतीत विरोधी वक्तव्य करतो, मराठा समाजामध्ये जरांगे पाटलाचे बदनामीकारक वक्तव्य करतो की जरांगे पाटलांची जी भूमिका होती ही फक्त मराठवाड्यापुरती सम म्हणजे होती, मराठा आरक्षणाचा मुद्दा फक्त मराठवाड्याचीच मागणी होती, पण जरांगे पाटलांनी असं केलं तसं केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता, पण जरांगे पाटलांनी तो मान्य केला नाही. म्हणजे जनतेमध्ये कायमच हा अशी वक्तव्य करण्याचा प्रयत्न करतो, कायम त्याचं हेच तुंतुन चालू असतं. आणि संपूर्ण मराठा समाज आता एक झालेला आहे. तर तर हा एक मोठा डाव आहे, जरांगे पाटलांमध्ये फूट पडली पाहिजे, जरांगे पाटलाची बदनामी झाली झाला पाहिजे, असा हा एक खूप मोठा डाव होतोय. त्यानंतर भाजपने खूप मोठा हा डाव रचलेला आहे. आता हा राजश्री पाटील ही, ही जी लेडीज आहे हिला उपोषणाला तिथं बसवलेलं आहे.
त्यांनी प्रयत्न कसा केला, त्या ठिकाणी नांदेडमधली एक मोठी टीम आहे, त्यानंतर परभणीमध्ये आहे का नाही सांगता येत नाही, पण बीडमधल्या पण याच्यामध्ये काही तरुण आहे. त्याच्यानंतर अंतरवाली सराटीचं जे गाव वडीगोद्री गाव आहे किंवा त्या ठिकाणी एक श शंखपाळ काहीतरी गाव आहे अंतरवालीच्या शेजारी, तिथलं तिथले काही तरुण आहे, तर त्यांना त्यांनी हाताशी धरलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यांनी मास्टर माइंड प्रयत्न काय केला की ते जे स्टेजवर मी संभाजीनगरच्या ज्यावेळेस स्टेजवर निरीक्षण केलं त्या ठिकाणी तीन लेडीज होत्या, तीन त्या मुली होत्या. उपोषण करती ती ताई व त्या दोन तीन तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या त्या स्टेजवर होत्या. त्यानंतर ते पाच पाच सात तरुण जे मला दिसले, एकंदरीत त्यांच्या गळ्यात भगवे वस्त्र होते मेन म्हणजे. व एकंदरीत ते मला असं दिसलंय की ज्यावेळेस युपी युपीवरून ती बघा एक सात आठ लोकांचा ग्रुप येतो व ते रामायणाचे कार्यक्रम करता, भागवताचे कार्यक्रम करता किंवा आपल्या भागात सुद्धा भागवताचे कार्यक्रम होता. आता त्या मुलींकडून बघ बघून मला एकंदरीत असं जाणवलं, त्यांचे मी काही वक्तव्य पण बघितले तर त्या मराठा सर्वसाधारण ताई नव्हत्या, तर त्या होत्या ज्या शिवचरित्रावर व्याख्यान देता, प्रवचन देत्या, असं ते एकंदरीत त्यांना सुपारी दिल्यासारखं, सुपारी किंवा एखादा आपण म्हणतो ना भा भागवत प्रवचन कर करणाऱ्यांना आपण विशिष्ट काही त्यांना प्रेमाने काही मानधन देतो, असं मानधनावर त्या तीन चार मुली त्या उपोषणाच्या ठिकाणी आणलेल्या आहे. जर तुम्हाला जर विश्वास जर बसत नसेल, ही सत्य परिस्थिती सांगतो, मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय. अ ह्या प्रवचन करणारे एखाद्या मुली कशा असतात किंवा शि शिवव्याख्यान देणाऱ्या कशा मुली असतात, तशा त्या मुलीमध्ये जो कॉन्फिडन्स असतो बोलण्याचा, एक मोठं वक्तव्य असतं, ते स्टेज मध्ये मोठं एक स्टेज चालवणाऱ्या मुली त्या तीन चार मुली मला दिसल्या. म्हणजे उपोषण करणाऱ्या मध्ये वास्तविक तसं जर विचार केला तर तिथं सर्वसाधारण मराठा एखाद्या भगिनी असेल किंवा आपले बांधव असतील, कोणी तिथं दिसलंच नाही मेन म्हणजे. फक्त तिथं मीडियाचा मोठा सपोर्ट त्यांना भेटतोय, पाहिजे तेवढा भेटत नाही बरं का, पण भेटतोय मेन म्हणजे भेटतोय, याला आपण नाही म्हणू शकत नाही, भेटतोय मेन म्हणजे. परंतु सगळ्यांना माहिती हे काय झालेलं आहे. तर त्यांचा खूप मोठा डाव आहे. त्यांनी काय केलं माहिती का, मीडियाच्या बाबतीत त्यांच्या ज्या भावना आहे बोलता आल्या पाहिजे अशा बोलणारे स्पीकर म्हणजे अँकर करणारे त्या तीन चार मुली आहे. त्यानंतर काही दोन चार असे तिथं अँकर ठेवलेले आहे त्यांनी, जेणेकरून मराठा समाजामध्ये त्यांचं टार्गेट एवढंच आहे की त्यांची मागणी काय आपण ते महत्वाचं ते बघितलं पाहिजे. महाराष्ट्राची मागणी नाही त्यांची, मराठवाड्यासाठी त्यांची फक्त मागणी आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये मराठा वाड्यातील मराठामध्ये फूट पडली पाहिजे, हा सगळ्यात मोठा त्यांचा डाव आहे. म्हणजे मराठा आरक्षण व मराठा समाजावर मराठा जातीवर घाव घालण्याचा मोठा त्यांचा प्रयत्न आहे. कारण की मराठवाड्याची ही मागणी होती, पण जरांगे पाटला जरांगे पाटलाला आमचा सपोर्ट आहे. मग जरांगे पाटलाची मागणी फक्त मराठवाड्यासाठी नाही ना. दुसरी गोष्ट, किशोर चव्हाण जो आहे, आता मी ज्यावेळेस आंतरवालीला सुरुवातीपासून तिथं मी त्या ठिकाणी होतो, जरांगे पाटलाची मागणी ही संपूर्ण मराठा समाजाची आहे, परंतु सरकारने ती मराठवाड्यासाठी आम, आम, आमची मागणी आम्ही मराठवाड्याला आम्ही देतोय बुवा अशी सरकारने तो जी आर दिला होता. पण जरांगे पाटलांची भूमिका होती नाही, आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांसाठी पाहिजे. व मी ज्यावेळेस सुरुवातीपासून ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्या दुसऱ्या दिवसापासून मी आंतरवालीत उपस्थित आहे. आतापर्यंत जे मराठा विरुद्ध चॅनल जे लोक जय महाराष्ट्र न्यूज किंवा हे लोक जे चालवतात किंवा मोठमोठे चॅनल सुद्धा, अगदी एबीपी न्यूज वाले सुद्धा, हे एक विशिष्ट लोकांसाठी चाललेले चॅनल आहे, मेन म्हणजे विशिष्ट वर्गासाठी. हे चॅनल सुद्धा म्हणायचे की जरांगे पाटलांचं आंदोलन फक्त मराठवाड्यासाठी होतं व ते आता पूर्ण महाराष्ट्रासाठी बोलताय, तर असं नाहीये. आता माझा दैवयोगाने माझा जो G seven news channel आहे हा मी नवीन सुरू केला आहे. माझा जो चॅनल आहे, मी जरांगे पाटलांच्या सुरुवातीच्या मुलाखती घेतल्या होत्या जरांगे पाटलांच्या, की जरांगे पाटील आपल्यावर आरोप लावला जातोय की हे आंदोलन फक्त मराठवाड्यासाठीच आहे का, तर जरांगे पाटील त्यांनी सुद्धा त्यावेळेस सूचना केली होती किंवा मला माझ्या चॅनलवरती बाईट दिली होती की नाही, हे आंदोलन संपूर्ण मरा महाराष्ट्रासाठी आहे, संपूर्ण मराठ्यांसाठी आहे. परंतु ह्या आंदोलनामध्ये मराठवाड्यांमध्ये मराठवाड्याच्या मराठा बांधवांमध्ये फूट पाडण्यासाठी मोठा प्रयत्न होतोय. ज्यावेळेस मी तिथं गेलो त्यावेळेस मला खूप वेदना झाल्या, खूप अतिशय वेदना झाल्या, म्हणजे अगदी माझा पूर्ण मूड खराब झाला. ते डोळ्यांनी बघवत नव्हतं की यार आपलेच मराठे फुटले कसे. मला खूप मोठी धास्ती वाटत होती. पण मी ज्यावेळेस ऑब्झर्वेशन केलं, खूप निरीक्षण केलं, तर मला असं निदर्शनास आलं की ती जी टीम आहे ना, तो ते प्रवचनकार आणि व्याख्यान मला त्यांना दिलेलं एक मानधन दिलेलं आहे व ते त्या ठिकाणी त्यांना बसवलेले आहे. एखादं भागवत प्रवचन करणाऱ्यांना कसं सात आठ दहा लोकांचा प्रवचनकार महिला व बांधवांचा एखादा ग्रुप असतो, तसा तो ग्रुप त्या संभाजीनगरच्या उपोषणाला बसवलेला आहे. ज्यावेळेस मला ते निरीक्षण केलं आणि मला ज्यावेळेस लक्षात आलं, यार हे तर असंच आहे, याच्यात तर मराठा बांधव एक पण दिसत नाही, हे तर सगळे व्याख्यान देणारे शिव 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 म्हणजे शिवाजी महाराजांचं शिवचरित्रावर व्याख्यान देणारे असेच लोक आहे किंवा प्रवचन करणारे हे असेच लोक दिसताय. मग माझ्या मनात थोडा जीवात जीव आला की यार आपल्या याच्यामध्ये एक पण मराठा नाहीये, हे फक्त यांना बिचाऱ्यांना काहीतरी मानधन दिलेलं आहे व त्यांचे दोन रुपये कमवायसाठी ते तिथं बसलेले.
पण हे चुकीचंच आहे त्यांचं. पण हे तिथं बसलेले व त्या ते सरकार त्या लोकांना प्रवचनकार किंवा व्याख्यान देणारे शिवचरित्रकार अं, त्या ठिकाणी महिला होत्या, काही काही आपले तिथं तरुण होते, अं, त्यांच्या त्या बॅगा बिगा, त्यांची राहायची सोय म्हणजे एखादं बिराड कसं राहतं तसे ते उपोषणाला बसलेले. त्याच्यात आपला मराठा बांधव एक पण नाही. मग माझ्यात खूप अगदी जीवात जीव आला, म्हटलं बास श्वास मोकळा झाला, म्हटलं काही नाही, मराठ्यांवर घाव बिव काय देत नाही. व मी जरांगे पाटलांचं वर्षापासून ऑब्झर्वेशन करतो. आता मी माझी घरची परिस्थिती एकदम गरिबीची मित्रांनो. मी अगदी घरोघरी जाऊन मार्केटिंग केली. दोन हजार तीन ते चार पासून मी मार्केटिंग करायचो, त्यामुळं मला चेहऱ्यावरून माणसं ओळखता येतात. म्हणजे एक दैवयोगाने मी पैसा नाही कमावला, पण कमीत कमी माणसं कशी असतात मला ते चांगले ओळखता येतात. व त्या निमित्ताने मी जरांगे पाटलांना चांग हे जरांगे पाटील चांगल्या चांगल्या माणसांना हातीने सापडले. तर जरांगे पाटील म्हणजे सगळ्यांचा एकच बाप बाप म्हणजे जरांगे पाटील. तुम्ही किती का डाव खेळा, किती का पण आतापर्यंत तुम्ही लय डाव खेळले, किती का तुम्ही डाव खेळले, तर जरांगे पाटील हा सगळ्यांचा बाप आहे. व माझा मराठा बांधवांना सगळ्यांना एक विनंती आहे का मराठ्यांना तुम्ही खचून जाऊ नका, जरांगे पाटलांवर विश्वास ठेव. जोपर्यंत जरांगे पाटील आहे ना, कुणालाच घाबरायची काही गरज नाही. तर यांनी किती का डाव आखले तर जरांगे पाटील यांचे डाव हाकलून लावणारे. आम्ही तर आहेच, आमचे छोटे मोठे चॅनल, आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, पण आमच्यापेक्षा पण बुद्धिमान प्राणी आहे ते म्हणजे जरांगे पाटील. त्याच्यामुळे आपल्याला घाबरायची भीती नाहीये. फक्त अं, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले जे मराठा बांधव जे आहे का ज्यांना अं, काही ना काही बिचारे काही भोळे बाबडे असतात, काहींना माहित नसतं, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आता कामाला लागा. आपले जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असतील, व्हॉट्सअप ग्रुप अजून नवीन तयार करा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करा, फेसबुक पेज तयार करा, फेसबुक ग्रुप तयार करा व जरांगे पाटलांच्या असे काही माझ्यासारख्यांचे व्हिडिओ आहे हे जास्तीत जास्त शेअर करा. मी म्हणत नाही तुम्ही माझे सगळे व्हिडिओ शेअर करा, पण असे जर महत्त्वाचे जर व्हिडिओ असेल तर माझ्या मराठा बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती, काही व्हिडिओ शेअर करा. कारण की आता सरकारची पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता सरकारने चौकडून मराठ्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू आहे व आता हे खूप मोठं षडयंत्र संभाजीनगरचं जे राजश्री पाटीलचं जे उपोषण आहे, परंतु त्यांच्या पदरात काहीच पडणार नाही. सरकारच्या सरकार या गोष्टीत यशस्वी होणार नाही. कारण की मला असं वाटायचं त्याच्यात मराठा काही आपले बांधव आहेत काय, तर काही नाही, जे फुटलेले मराठे तो एक व्यक्ती दिसला फक्त मला तिथं, कोण, किशोर चव्हाण. काय यार खूप वाईट वाटतं असे लोक कसं काय म्हणजे असं करताय की बा छावासारख्या संघटनेमध्ये जर असं घडतंय म्हणजे. परंतु तुम्हाला एक सांगतो, ज्या आतापर्यंत जेवढे पण मराठा समितीचे समन्वयक झाले किंवा छावा संघटना झाल्या, याच्यात काही लोक चांगले आहे, नाही असं काही नाही, परंतु यांनी फक्त शिवाजी महाराजांच्या बाबतीत व संभाजी महाराजांच्या बाबतीत फक्त यांनी दुकानदाऱ्या चालू केलेल्या आहे, फक्त दुकानदाऱ्या चालू केले, फक्त धंदे मांडलेले यांनी.
तर आता मराठा समाज काय दूध खुळा नाही, मराठा समाजाला पण कळले यांना फक्त सुकड्या भेटत्या, यांना बाकी काही भेटत नाही. आणि जसा पैसा कमवतो ना, जशी आवक असते तशीच आवक असते. तुम्ही कस किती ज्या मार्गाने पैसा कमावला ना त्याच पद्धतीने तो पैसा जातोय. तर दुसरा एक विषय महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो की जे संभाजीनगरमध्ये जे उपोषण चालू आहे या ठिकाणी परत एकदा सांगतो, संभाजीनगरमधलं उपोषण मध्ये मराठा बांधव कोणीच नाहीये. फक्त जी ती जी राजश्री पाटील ती प्रवचनकार किंवा शिवचरित्रकार आहे, म्हणजे ती व्याख्यान देते, एक दोन रुपये भेट भेटता किंवा ते काय त्यांचा काय असत, त्यांचा जर चांगला मार्ग आहे तर मराठ्यांमध्ये त्यांनी फूट पाडण्याचा हा डावपेच करायला नव्हता पाहिजे. त्यांचं कर्म त्यांच्यापाशी. तर त्या ज्या तीन चार मुली ज्या मी त्या त्या ठिकाणी बघितलं, सात आठ मुलं ज्या त्या ठिकाणी मी बघितले, तर ते फक्त शिवव्याख्यान देणारे प्रवचनकार किंवा स्टेजवर चरित्र सांगणारे असे लोकांनी ते उपोषणाला त्यांनी सर सरकारने त्यांना एक मानधन देऊन तिथं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मराठा कोणीच नव्हता. त्यामुळं मराठाचा उलटा तुम्ही जेवढा फूट करण्याचा प्रयत्न केला तेवढा मराठा आणखी एक होणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत एकदा एकदा सांगतो मी, संभाजीनगरमधलं उपोषणाला कोणीच मराठी वगैरे कोणीच नाही, ते फक्त प्रवचनकार व्याख्यान देणारे, त्यांना एक सुपारी मानधनावर त्यांना ते ठेवलेलं आहे व मराठ्यांच्या विरोधात मराठा जातीवर घाव घालण्याचा तो प्रयत्न आहे, दुसरं काहीच नाही. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आपला एक नवीन हा चॅनल आहे, आपला एक लाख सत्तावीस हजार जो चॅनल होता G seven news channel, तो आपला काही कारणास्तव कोणी खोड केली का काय काय असेल तर असू, पण तो चॅनल आपला बंद झाला आहे. आपला हा चॅनल आहे, चॅनलला असंच सपोर्ट करा व हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपल्या प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत हा चॅनल म्हणजे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी आपला मित्र उदय भिसे, त्याचं पण काम जो जोरात चालू आहे, त्यांनी पण याच्या ह्याच विषयावर व्हिडिओ बनवलाय. त्यांनी पण काही काही महत्त्वाचे खुलासे केले, पण हा सुद्धा खुलासा एकदम नवीन आहे. हा खुलासा ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांना शेअर करशाल तर सगळ्यांची झापडं जाणार आहे, कारण की त्याच्यातला सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे हाच आहे, तो म्हणजे काय की तिथं ती राजश्री पाटील व तिला ज्या तीन चार मुली ज्या मैत्रिणी ज्या तिच्या आहे व सात आठ मित्र जे आहे ते मराठा बांधव नाहीये, ते फक्त शिवचरित्रकार, शिव व्याख्यान देणारे प्रवचनकार हे सगळे आहे. हे फक्त सरकारने मान देऊन ठेवणारे ठेवलेले आहे हे लोक, की मराठ्यांमध्ये मराठ्यां जातीवर घाव घालण्याचा तो एक केविलवाला प्रयत्न आहे. परंतु जरांगे पाटील हे सगळ्यांचा बाप आहे. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एक महत्त्वाचा विषय मित्रांनो, जे संभाजीनगरमध्ये जे उपोषण जे चालू होतं राजश्री पाटीलचं, या ठिकाणी मी जवळपास दोन तास तिथं होतो. तर मला बरेचसे हिंदुत्ववादी काही संघटनेचे तिथं तरुण थोडे आढळले. त्यानंतर एक युवा सेना त्या ठिकाणी जवळपास सात आठ दहा तरुणांनी त्या संघटना म्हणजे त्या जे उपोषण चालू होतं त्या ठिकाणी त्या तिथं भेट दिली व ते शिव युवा सेना, शिवसेनेची युवा सेना, तर ती नेमकी संघटना कोणती असेल काय सांगता येत नाही, परंतु इतर कोणी पण तिथं मराठा म्हणून बांधव कोणी मला तिथं आढळले नाही.